नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. तर मित्रांनो, आज एक नवीन भरतीबद्दलची माहिती. ही भरती जी होत आहे ती महाराष्ट्रामध्ये लिपिक या पदांसाठी. महत्त्वाचं म्हणजे सर्वांसाठी ही भरती आहे, कारण कोणत्याही पदवी असेल कोणत्याही शाखेची तरी तुम्हाला या पदासाठी अप्लाय करता येईल. त्याचबरोबर या पदासाठी अप्लाय करण्यासाठी तुम्हाला लिपिक या पदासाठी अप्लाय करण्यासाठी टायपिंगची कोणतीही गरज नाही. टायपिंगचं सर्टिफिकेट नसेल तरी तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. याबद्दल आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, सबस्क्राईब करा विसरू नका आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबला, जॉबच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळवण्यासाठी. तर बघा मित्रांनो, ही जी भरती होत आहे ही भरतीसाठी जाहिरात निघालेली आहे सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सांगली मार्फत. जवळपास पाहिजेत म्हणून त्यांच्या अंडर ही टायटल खाली बघा मित्रांनो, मुख्य कार्यालय व 217 शाखांकडचे कोअर बँकिंग प्रणाली असलेली व महाराष्ट्रामध्ये अग्रेसर असणाऱ्या आमच्या बँकेत ज्युनियर असिस्टंट क्लार्कची 400 पदांसाठी मित्रांनो भरतीची जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यासाठी निकष बघा त्यांनी काय काय ठेवलेले आहेत. नंबर ऑफ वॅकन्सी तुम्ही जर बघितल्यास 400 तर भरपूर आहेत मित्रांनो, तुम्ही नक्की यासाठी अप्लाय करून प्रयत्न करू शकता. ज्युनियर असिस्टंट क्लार्कची टोटल या पदासाठी ही भरती होत आहे. कोणत्याही शाखेचा पदवीधर हे महत्त्वाचं आहे बघा, व MSCIT किंवा तत्सम संगणक परीक्षा उत्तीर्ण आवश्यक. MSCIT किंवा CCC किंवा बाकी कोणत्या त्या रिलेटेड तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तरी तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. इतर पात्रता बघा, ही ॲडिशनल आहे, ही रिक्वायर्ड नाही आहे. कोणत्याही शाखेचा पदव्युत्तर पदवीधारक GDC and HDCM banking क्षेत्रातील अनुभव असलेल्यास प्राधान्य मिळणार आहे. जर तुमच्याकडे पदव्युत्तर पदवी आहे तर तुम्हाला यासाठी जे इंटरव्ह्यूमध्ये प्राधान्य मिळणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, वयोमर्यादा काय असणार आहे, 1/1/2019 रोजी कन्सिडर केलेलं आहे. 21 वर्षापेक्षा कमी व 35 वर्षापेक्षा जास्त असू नये, म्हणजेच जन्म जो असणार आहे तो 31/12/83 पूर्वीचा व 31/12/98 नंतरचा नसावा. वेतन बघा, प्रोबेशन म्हणजे शिकाऊ कालावधी 1 वर्षाचा राहणार आहे. या 1 वर्षाच्या कालावधीमध्ये एकत्रित 7,500 रुपये तुम्हाला वेतन मिळणार आहे. त्यानंतर बाबा प्रोबेशन कालावधी संपल्यानंतर बँकेच्या प्रचलित वेतन धोरणानुसार सुरुवातीस साधारण सर्व प्रकारचे भत्ते धरून 15,392 रुपयेपर्यंत तुम्हाला वेतन लागू राहणार आहे. परीक्षा शुल्क बघा, यासाठी सदर ऑनलाईन परीक्षेचे शुल्क सर्वांसाठी 2,000 रुपये मात्र राहील. इतकं परीक्षा फी का ठेवलेली आहे हे कळण्याच्या पलीकडे आहे मित्रांनो, कारण 2,000 फॉर्म फी खूपच होते. त्यानंतर बघा, ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर सिलेक्ट सिस्टीममधून जे चलन जनरेट होईल त्या चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरणे हे केवळ सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सांगलीच्या कोणत्याही 217 शाखेमध्ये रोखीने भरावे लागेल व ती ना परतावा नॉन रिफंडेबल राहणार आहे. 2,000 रुपये फॉर्म पे आहे. नक्कीच मित्रांनो, अनेक जण यासाठी फॉर्म करताना विचार करणार आहेत. त्यानंतर बघा, पात्र उमेदवारांची खालील प्रकारची चाचणी होणार आहे. ऑनलाईन लेखी एक्झाम असणार आहे ती 90 गुणांची, मुलाखत असणार आहे 10 गुणांची, असे टोटल 100 गुणांची ही एक्झाम होत आहे मित्रांनो. ऑनलाईन अर्ज, परीक्षेची पद्धती, प्रश्नांचे स्वरूप, समावेश विषय व इतर सूचनांबाबत सविस्तर माहिती सांगली डिस्ट्रिक्ट बँकेच्या या वेबसाईटवर तुम्हाला मिळून जाईल. सदरचे संकेतस्थळ दिनांक 7/3/2019 रोजी ते 22/3/2000 रोजी 4 पर्यंत खुले राहणार आहे. यापर्यंत तुम्हाला यासाठी ऑनलाईन अप्लाय करायचा आहे. नक्कीच मित्रांनो, चांगला पॉईंट, प्लस पॉईंट म्हणजे ही जी भरती होत आहे ती महाराष्ट्रात होत आहे. आणि निगेटिव्ह पॉईंट म्हणजे मित्रांनो, याच्यासाठी जे परीक्षा शुल्क आकारलेलं आहे ते म्हणजे खूप जादा परीक्षा शुल्क तिने आकारलेलं आहे. तरी अनेक जण यासाठी प्रयत्न करत असतील, त्यांनी नक्की करावी, कारण ऑनलाईन एक्झाम होणार आहे. त्यानंतर मुलाखत अशी टोटल 100 गुणांच्या एक्झामनंतर तुमची डायरेक्ट रिक्रुटमेंट होणार आहे. याबद्दल काय डाऊट असतील नक्कीच कमेंट करून विचारा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.